नमस्कार मंडळी, डिम्पल्स किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण टोमॅटो, बीट, गाजर आणि काकडी वापरून पटकन होणारे हेल्दी मिक्स सॅलड कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच सॅलड कसे करायचे ते बघू. मिक्स सॅलड बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे. सगळे जिन्नस मी या वाटीच्या प्रमाणाने अर्धी वाटी घेतले आहेत. त्यासोबत अर्धी वाटी बारीक चिरलेले बीट, बारीक चिरलेली गाजर आणि बारीक चिरलेली काकडी. त्यानंतर यात चवीनुसार मीठ, पाव चमचा चाट मसाला, लिंबाचा रस आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्या. कोथिंबीर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. बघा, हेल्दी मिक्स सॅलड तयारही झाले. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच हेल्दी रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू परत अशाच एका छान रेसिपीसोबत.